नमस्कार. श्री लोकनाथ स्वामी लिखित भूवैकुण्ठ पंढरपूर हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण अकराव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. श्री नित्यानंद प्रभूंची पंढरपूर भेट आणि दीक्षा. करुणावतार श्री नित्यानंद प्रभू. ब्रजेंद्र नंदन जेई सचिसुत हेईल, सेई बलराम हैल निताई. दीनहीन यत छिलो हरिनामे, उद्धारिलो तार साक्षी जगाई माधाई. द्वापार युगातील नंद महाराजांचे पुत्र असणारे श्रीकृष्ण आता कलियुगात शचीमातेचे पुत्र श्री चैतन्य महाप्रभू म्हणून अवतीर्ण झालेले आहेत. त्या श्रीकृष्णाचे वरिष्ठ बंधू श्री बलराम आता श्री नित्यानंद प्रभू म्हणून अवतीर्ण झालेले आहेत. हे दोघे बंधू गौर निताई सर्वत्र हरिनामाचं कीर्तन करून अत्यंत पतित अशा बद्ध जीवांचा उद्धार करतात. त्यांच्याच असीम कृपेमुळे जगाई आणि मधाईसारख्या दोन क्रूर मद्यपींचा देखील उद्धार झाला. श्री नित्यानंद रामांनी आपल्या भगवत्तेचा अभिमान दूर ठेवला. स्वतः नगरानगरातून ग्रामातून भ्रमण केलं आणि पतित जीवांच्या घराघरात जाऊन हरिनाम महामंत्र प्रदान केला. ते ज्यांना भेटत त्यांना अत्यंत दीनतापूर्वक म्हणत, अरे बंधू, एक वेळ गौर हरी बोल आणि मला विकत घे. एवढ्या अपार करुणेने त्यांनी भक्ती जीवांपर्यंत पोचवली. भगवंत प्रकट होतात तेव्हा त्यांचा प्रकाश विस्तारही त्यांच्याबरोबर असतात. प्रभू रामचंद्राच्या अवताराच्या वेळी बलराम हेच त्यांचे अनुज म्हणून लक्ष्मणाच्या रूपाने प्रकट झाले. त्याप्रमाणे श्री चैतन्य महाप्रभू आले तेव्हा भगवान बलराम हे नित्यानंद प्रभू म्हणून प्रकट झाले. श्री बलराम, श्री नित्यानंद प्रभू आणि लक्ष्मण एकच तत्व आहे. श्री बलराम हे भगवंताचा प्रथम विस्तार आहे. बलरामांना अनंतशेष, संकर्षण असंही म्हटलं जातं. भगवंताच्या दिव्य लीलांमध्ये ते सहाय्यक आहेत. श्री बलराम श्रीकृष्णाचे स्वयंप्रकाशरूप आहेत, म्हणून श्रीकृष्ण आणि बलरामाच्या शक्तीत काही अंतर नाही. श्रीकृष्णलीलेत श्री बलराम श्रीकृष्णाचे मोठे भाऊ असले तरी वास्तविकपणे ते भगवंताची सेवाच करतात. तेच बलराम नित्यानंद प्रभूंच्या रूपाने श्री चैतन्य महाप्रभूंची सेवा करतात. कारणसागरात शयन करणारे संकर्षण, गर्भोदकात शयन करणारे अनंतशेष आणि क्षीरसागरात निवास करणारे भगवान विष्णू ज्यांचे अंश आणि अंशांश आहेत, असे श्री नित्यानंद प्रभू माझ्या नित्यस्मरणाचा विषय हो. मी त्या नित्यानंद रामांच्या चरणकमलांचा आश्रय घेतो की जे चक्रव्यूहांच्या मध्ये संकर्षण नावाने विख्यात आहेत. ते समस्त ऐश्वर्यांनी युक्त असून भौतिक जगापासून अत्यंत दूर अशा वैकुंठ लोकात निवास करतात.
भगवंत भूतलावर अवतार घेताना स्वतःला दोन रूपाने प्रकट करतात. एका रूपात ते प्रभू असतात आणि दुसऱ्या रूपात ते स्वतःचे सर्वश्रेष्ठ सेवक असतात. भगवंत स्वतः स्वतःचे सखा बंधू बनू शकतात. वस्त्र, अलंकार इत्यादीच्या रूपाने स्वतःची सेवा करू शकतात. भगवंताच्या सेवेतील सिंहासन, छत्र, बिछाना, वस्त्र, जानवे, हार इत्यादी भगवान बलरामाचेच विस्तारित स्वरूप आहे. चैतन्य महाप्रभू श्रीकृष्ण म्हणून आले तर भगवान बलराम माघ महिन्याच्या शुक्ल त्रयोदशी या दिवशी नित्यानंदाच्या रूपाने प्रकट झाले. हेच नित्यानंद राम त्रेतायुगात भगवान रामचंद्रांचे धाकटे भाऊ श्री लक्ष्मण म्हणून अवतरले. हेच द्वापार युगात श्रीकृष्णाचे वरिष्ठ बंधू श्री बलराम म्हणून अवतरले. बलराम जेव्हा कलियुगात श्री नित्यानंद प्रभू म्हणून अवतार घेतात तेव्हा ते इतर अवतारांपेक्षा पूर्णपणे निराळा भाव आणि एक अनोखे अस्त्र धारण करतात. त्यांचा भाव आहे नम्रता आणि अस्त्र आहे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. नित्यानंद प्रभू हे गुरुतत्वाचे प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या कृपेनेच आपण श्री चैतन्य महाप्रभूंना जाणू शकतो. सुमारे पाचशे वर्षापूर्वी श्री चैतन्य महाप्रभूंच्या काही आंतरिक पार्षदांना सोडल्यास इतर कोणालाही ते भगवंत असल्याचं माहीत नव्हतं. श्री नित्यानंद हे नम्रता आणि हरिनामाच्या अस्त्राने मनुष्यातील असुरी प्रवृत्तींचा नाश करतात. निताई गुणमयी आमार निताई गुणमयी आणि या प्रेमेर वन्या भासाई लावणी प्रेमेर वन्या लैया निताई आईल गौड देशे डुंबिल भक्तगण दीनहीन भासे. नित्यानंद महाप्रभू कृष्ण प्रेमरूपी महापूर घेऊन गौर देशात आले आहेत. त्यांनी संपूर्ण जगताला त्या महापुरात डुंबवलं आहे. सर्व भक्त या महापुरात बुडलेच, परंतु त्यांच्या व्यतिरिक्त सर्व हीन दीनही महापुरात वाहत गेले. ब्रह्मदेवासाठी दुर्लभ असलेले कृष्णप्रेम परमदयाळू परमकृपाळू नित्यानंद प्रभू दीनहीन आणि पतितांच्या योग्यतेचा व अयोग्यतेचा विचार न करता वितरित करतात. श्री चैतन्य महाप्रभूंचा प्रचार करताना नित्यानंद प्रभू योग्य अयोग्य असा भेद करत नाहीत. संन्यासी असल्याने श्री गौरांग महाप्रभू ज्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत त्या ठिकाणी नित्यानंद प्रभू पोहोचतात. कोणाचाही विचार न करता कुंटणखाने किंवा मद्यगृहातही प्रवेश करून लोकांना भगवंताच्या पवित्र नामाचा जप करण्यासाठी विनंती करतात. नित्यानंद प्रभूंच्या अहैतुकी कृपेमुळेच अत्यंत निकृष्ट दर्जाच्या लोकांनाही भगवंताची शुद्ध भक्ती प्राप्त करण्याची संधी उपलब्ध होत आहे. काळाच्या ओघात लोकांनी चैतन्य महाप्रभूंच्या लीला विसरून जाऊ नयेत म्हणून नित्यानंदांनी तीन भक्तांना महाप्रभूंच्या लीलांचं वर्णन करणारे ग्रंथ लिहायला सांगितले. त्यात चैतन्य चरित्रामृत, श्री चैतन्य भागवत आणि श्री चैतन्य मंगल, जे अनुक्रमे श्री कृष्णदास कविराज गोस्वामी, श्री वृंदावनदास ठाकूर आणि लोचनदास ठाकूरांनी लिहिली आहेत. अशा प्रकारे नित्यानंद प्रभूंच्या असीम कृपेमुळे आपण श्री चैतन्य महाप्रभूंच्या मधुर लीलांचं श्रवण करून हृदय शुद्ध करू शकतो. आपण दयाळू नित्यानंदांच्या चरणाचा आश्रय ग्रहण करायला पाहिजे. प्रत्यक्ष श्री चैतन्य महाप्रभूंच्या आज्ञेनुसार आपण नित्यानंद प्रभूंची सेवा केली तर आपल्याला श्री चैतन्य महाप्रभूंबरोबर श्री श्री राधाकृष्णांची, श्री विठ्ठलाची देखील कृपा प्राप्त होईल. श्री नित्यानंद प्रभूंची पंढरपुरात दीक्षा. भगवान श्रीकृष्ण हे पाचशे वर्षापूर्वी श्री चैतन्य महाप्रभूंच्या रूपाने प्रगट झाले. त्याप्रमाणे श्री बलराम श्री नित्यानंद प्रभूंच्या रूपाने अवतीर्ण झाले. जितके काही हीन दीन जीव होते त्यांचा या दोघांनी निस्तार केला. जगाई मदाई हे त्याचं उदाहरण होय. नित्यानंद प्रभूंचा जन्म एकचक्र गावात झाला. त्यांच्या पित्याचं नाव हाडाई पंडित आणि मातेचं नाव पद्मावती असं होतं. आपल्या एकमेव पुत्रावर मातापित्यांचं अतीव प्रेम होतं. नित्यानंद प्रभूंनी बालवयात अनेक बाललीला केल्या. विविध अवतारांच्या भावलीला ते सर्वांसमोर हुबेहूब सादर करीत. एकचक्र गावातील रहिवासी भाग्यवान होते, कारण नित्यानंद प्रभू त्यांना प्राणासमान प्रिय होते. परंतु साक्षात बलराम असणारे निताई नंदनंदनाशिवाय कसं राहणार? त्यांचं मन कोण जाणू शकतं? त्यांनी विचार केला, आताच नवद्वीपाला जाण्याची वेळ नाही. चैतन्यदेव बाललीला संपन्न करत आहेत. बालरूपात ते स्वतःला इतरांपासून लपवत आहेत. जेव्हा ते आपले स्वरूप प्रकट करतील तेव्हा आपण त्यांना भेटू. तोपर्यंत आपण तीर्थयात्रेला जाऊ, असा विचार करून नित्यानंद प्रभू मनातल्या मनात हसले. त्यावेळी एकचक्र गावात एका संन्यासाचं आगमन झालं. त्यांनी हाडाई पंडिताचं घर विचारलं. आपल्या घरी एक थोर संन्यासी आल्याचं पाहून हाडाई पंडितांना आणि पद्मावतींना आनंद झाला. साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. साधू संतांचं आगमन एका गृहस्थाश्रमी व्यक्तीसाठी दिवाळी आणि दसऱ्याचा सणच असतो, एक उत्सवच असतो. हाडाई पंडित आणि पद्मावतींनी त्यांचा यथायोग्य सत्कार केला. त्यांना भगवत प्रसाद अर्पण केला. जातेवेळी त्या दिव्य संन्याशाला दान स्वीकारण्याबद्दल आग्रह केला असता त्याने त्यांचा पुत्र आपल्याबरोबर पाठवण्याची मागणी केली. मातापित्यांना साहजिकच विरहाच्या आशंकेने अतिशय दुःख झालं. परंतु नित्यानंद प्रभूंनी आपल्या मातापित्यांची समजूत घातली आणि त्या संन्याशाबरोबर ते निघून गेले.
नित्यानंद प्रभूंचं सौंदर्य जगाला मोहून टाकणारं होतं. नित्यानंद प्रभूंना पाहताना नजर दूर करणं अशक्यप्राय असे. जिथे जिथे नित्यानंद प्रभू जात तिथे तिथे लोकांची त्यांना पाहण्यासाठी गर्दी होत असे. एखाद्या हत्तीच्या बालकाप्रमाणे सुडौल चाल असणारे नित्यानंद प्रभू तीर्थयात्रा करत चालले. तशी बलरामदादांना तीर्थक्षेत्राची आवडच. द्वापाराच्या अंताला कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या काळात श्री बलरामांनी भारतभर तीर्थयात्रा केली. त्याप्रमाणे आताही नित्यानंद प्रभूंच्या रूपाने ते तीर्थयात्रा करत होते. श्री नित्यानंद प्रभू पाचशे वर्षापूर्वी पंढरपुरात आले. तिथेच त्यांची प्रारंभीची दीक्षा झाली. श्री नरहरी चक्रवर्ती ठाकूर यांनी आपल्या भक्ती रत्नाकर म्हणजे पंचम तरंग या ग्रंथात नित्यानंद प्रभू यांच्या दीक्षेचं वर्णन केलं आहे. पंढरपुरात राहणाऱ्या एका ब्राह्मणाच्या आमंत्रणावरून सर्व शास्त्र पारंगत विद्वान संन्यासी लक्ष्मीपती आपल्या मोठ्या शिष्यवृंदाबरोबर श्रीधाम पंढरपुरात आले. त्यांचा मोठा नावलौकिक होता. ते वैष्णव संन्यासी होते. माधवेंद्रपुरीसारखे थोर रथी त्यांचे शिष्य होते. माधवेंद्रपुरी सदैव कृष्ण भावनेत तल्लीन असत. आकाशातील नूतन मेघाच्या दर्शनाने श्रीकृष्णाचं स्मरण होऊन ते भावविभोर होत. माधवेंद्रपुरीच्या केवळ स्मरणाने जीवनाचं सार्थक होऊ शकतं. ईश्वरपुरी, रंगपुरी असे त्यांचे अनेक शिष्य होते. ओरिसा बंगालमधील माधवेंद्रपुरींचे सारे शिष्य भगवान श्रीकृष्णांचे थोर भक्त होते. माधवेंद्रपुरी मध्व संप्रदायात अतिशय प्रतिष्ठित वैष्णव संन्यासी होते. ते दैवी गुणांचे सागर आणि लक्ष्मीपतीचे अत्यंत प्रिय होते. एकदा लक्ष्मीपती पंढरपुरात आले आणि त्यांनी ब्राह्मणाच्या घरी भिक्षा ग्रहण केली. कृष्णकथेत वेळ व्यतीत केला. लक्ष्मीपती पुन्हा पुन्हा आपल्या शिष्यांना सांगत की या घरात काहीतरी मांगल्य दडलेले आहे. लक्ष्मीपती पुन्हा पुन्हा आपल्या शिष्यांना सांगत की या घरात काहीतरी मांगल्य दडलेलं आहे. ते ब्राह्मणाला म्हणाले, तुझ्या घरी मी अनेक वेळा आलो, परंतु या अगोदर इतका आनंद मला कधीही झाला नाही. मला वाटतं इथे कुणीतरी फार मोठा भक्त असावा. ब्राह्मण म्हणाला, महाराज, आपल्या कृपेची महती अगाध आहे. तो दिवस विविध विषयांवर चर्चा करण्यात गेला. संध्याकाळची वेळ होती. लक्ष्मीपती एकटेच बसून भगवान बलरामाचे गुण गाऊ लागले. अंतकरणात भाव दाटून आले. त्यांच्या नयनातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्यांनी बलरामाला प्रार्थना केली, हे भगवान, मी अत्यंत पापी आहे, हीन दीन पतित आहे, कृपया माझ्यावर कृपा करा. असे केल्याने आपली कीर्ती चारी दिशांना ब्रह्मांडभर पसरेल. प्रार्थना करत असताना त्यांना मूर्छा आली. नेत्रातून अविरत अश्रुधारा वाहत होत्या. ते व्याकुळ झाले होते. ते वयाने वृद्ध होते. अष्टसात्विक भाव प्रकट झाल्यामुळे त्यांना उभं राहणं शक्य होत नव्हतं. अचानक भगवत इच्छेने त्यांना झोप लागली. नित्यानंद प्रभू बलरामाच्या रूपाने त्यांच्या स्वप्नात आले. काय ते सौंदर्य! मदनालाही जिंकणारे, चांदीच्या पर्वताचे सौंदर्य पराभूत करणारी अंगकांती.
रुंद छाती, विशाल बाहुदंड, कानापर्यंत रुंद नेत्र, चित्ताकर्षक, खांद्यावर रुळणारी कर्णकुंडले, कमरेच्या डाव्या बाजूला शिंग बांधलेले, वस्त्रालंकारांनी अलंकृत विग्रह, त्यांचं मुखसौंदर्य हजारो चंद्रांच्या सौंदर्यापेक्षाही श्रेष्ठ होतं. बोलताना त्यांच्या मुखातून अमृताचा वर्षाव होत होता. अत्यंत हळुवारपणे ते म्हणाले, हे लक्ष्मीपती, माझं हृदय तुझं क्रंदन ऐकत आहे. लक्ष्मीपतीने बलरामाचे चरण पकडून म्हटले, मी तुमच्याकडे प्रार्थना करतो, आपल्या भक्तीविषयी माझ्या मनात कधीही विकल्प येऊ नये. त्यावेळी बलरामांनी त्यांना स्मित हास्य करीत सांगितलं, या गावात एक ब्राह्मणपुत्र अवधूत वेशात येईल, तो तुझा शिष्य होईल. बलरामांनी लक्ष्मीपतीच्या कानात मंत्र सांगितला. ते म्हणाले, या मंत्राने तू त्याला दीक्षा दे. लक्ष्मीपतींना अतिशय आनंद झाला. त्यांना कृपा प्रदान करून बलराम अंतर्धान पावले. सकाळी उठल्यानंतर लक्ष्मीपतींना रात्रीचं स्वप्न आठवू लागलं. तेव्हा नित्यानंद प्रभू त्यांच्यासमोर आले. नित्यानंद प्रभूंच्या शरीराचं अत्यंत तेज पाहून लक्ष्मीपतींनी विचार केला की हे दिव्य तेज धारण करणारी व्यक्ती मनुष्य असू शकत नाही. असा विचार करीत डोळ्याची पापणीही न हलवता लक्ष्मीपती नित्यानंद प्रभूंकडे पाहू लागले. नित्यानंद प्रभूंनी लक्ष्मीपतीच्या चरणी साष्टांग दंडवत घातला. तेव्हा लक्ष्मीपतींनी त्यांना उचलून धरलं. नित्यानंद प्रभूंनी त्यांना विनंती केली, कृपया मला दीक्षा देऊन माझा उद्धार करा. नित्यानंद प्रभूंचा अत्यंत मधुर शब्द ऐकून ते संन्यासी भावविभोर होऊन रडू लागले. बलरामाच्या आज्ञेचे पालन करून लक्ष्मीपतींनी नित्यानंदांना दीक्षा दिली आणि त्यांना आपल्या मांडीवर घेतलं. त्यांच्या नेत्रात अश्रू दाटले, शरीरात कंप निर्माण झाला. असे परमकरुणेचे आगर असलेले श्री नित्यानंद प्रभू हे लक्ष्मीपतींना फार प्रिय आहेत. ते प्रेमाचे सागर आणि सगळ्या भक्तांचे शुभचिंतक आहेत. त्यांनी लक्ष्मीपतींना आपले गुरु बनवून संपूर्ण संप्रदायाचा मान सन्मान द्विगुणित केला आहे. त्यानंतर लगेचच नित्यानंद प्रभू दुसऱ्या ठिकाणी निघून गेले. नित्यानंद प्रभूंच्या विरहामुळे लक्ष्मीपतींना खूप दुःख झालं. एकदा रात्री लक्ष्मीपती झोपलेले असताना स्वप्नात नित्यानंद प्रभू त्यांच्यासमोर उभे राहिले. नित्यानंद प्रभूंना पाहून त्यांना अश्रू आवरले नाहीत. त्यावेळी नित्यानंद प्रभूंनी त्यांना बलराम रूपाने दर्शन दिलं. लक्ष्मीपतींनी त्यांचे चरण धरले आणि प्रार्थना केली, हे भगवंता, तुम्ही मला भ्रमात टाकण्यासाठी प्रगट झालात. ज्याच्यावर तुम्ही कृपा कराल तोच तुम्हाला जाणू शकतो. तुम्ही मला का फसवता? मी एक अत्यंत पतित व्यक्ती आहे, मूर्ख आहे. मी तुम्हाला शरण येऊ शकेन अशी कृपा माझ्यावर करा. लक्ष्मीपतीचे शब्द ऐकून भगवंत पुन्हा नित्यानंद प्रभूच्या रूपाने प्रगट झाले. त्यामुळे लक्ष्मीपतीचे भाव वृद्धिंगत झाले. नित्यानंद प्रभूंनी लक्ष्मीपतींवर अगाध कृपेचा वर्षाव केला. घडलेला प्रकार कोणालाही विदित न करण्याबद्दल सांगून भगवंत अंतर्धान पावले. भगवंत नजरेसमोरून गेल्याने लक्ष्मीपती विरह व्याकुळ झाले. त्यांना जाग आली. त्यांनी पाहिलं की रात्र संपलेली आहे. ते कुणाशीही काही बोलण्याच्या स्थितीत नव्हते. त्या दिवसापासून त्यांची भावावस्था भिन्न झाली.
त्यांचे शिष्य अतिशय चिंतातूर झाले. अल्पकाळातच लक्ष्मीपती भगवत धामात गेले. त्यानंतर नित्यानंद प्रभूंनी अनेक ठिकाणी भ्रमण केलं. काही काळानंतर ते माधवेंद्रपुरींना प्रतिची तीर्थाजवळ भेटले. त्या दोघांच्या भेटीचं वर्णन कोण करू शकेल? माधवेंद्रपुरींनी नित्यानंदांना त्यांचा मित्र म्हणून स्वीकार केला, परंतु नित्यानंदांनी माधवेंद्रपुरींचा गुरु म्हणून स्वीकार केला. श्री चैतन्य भागवतात माधवेंद्रपुरी म्हणतात, भगवान श्रीकृष्णांनी माझ्यावर अत्यधिक प्रेम केलं आहे, त्यामुळे मला नित्यानंद प्रभू मित्राच्या रूपाने भेटले. नित्यानंद प्रभू आणि माधवेंद्रपुरी कृष्ण भावनामृताच्या सागरात न्हावून निघाले. कृष्णकथेत त्यांना दिवस रात्रीचे भान नव्हते. पुढे श्री नित्यानंद प्रभूंनी माधवेंद्रपुरींची आज्ञा घेतली. ते पुढे सेतुबंध रामेश्वराच्या दर्शनासाठी गेले. माधवेंद्रपुरी आपल्या शिष्यांबरोबर शरयू तीर्थाला जाते झाले. दोघांनाही एकमेकांच्या विरहामुळे असह्य वेदना झाल्या. केवळ कृष्णप्रेमामुळेच ते जगू शकले. नित्यानंद प्रभूंनी सुमारे वीस वर्षापर्यंत तीर्थयात्रा केल्या. ते जिथे जिथे गेले तिथे तिथे त्यांनी अनेक लीला केल्या. पुढे ते वृंदावनात गेले आणि वृंदावनातून चैतन्यदेवांच्या भेटीसाठी मायापुराला जाते झाले. साक्षात भगवान बलरामाचे अवतार श्री नित्यानंद प्रभू यांची हरिनाम दीक्षा श्रीधाम पंढरपुरात झाली. त्यामुळे गौडीय संप्रदायातील भक्तांच्या हृदयात पंढरपुराला विशेष स्थान आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. प्रकरण बारा. श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभूंची पंढरपुराला भेट. श्री चैतन्य महाप्रभू. भगवान श्री रामांना मर्यादा पुरुषोत्तम, श्रीकृष्णांना पूर्ण पुरुषोत्तम आणि श्री चैतन्य महाप्रभूंना प्रेम पुरुषोत्तम म्हटले जाते. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः श्री चैतन्य महाप्रभूंच्या रूपाने येऊन भक्तिरसाचं आस्वादन केलं. तसंच त्यांनी कलियुगातील पतितबद्ध जीवांच्या उद्धारासाठी दिव्य हरिनाम संकीर्तन आंदोलनाचा श्री गणेशा केला. हरिनाम संकीर्तन हा युगधर्म आहे. कलौ तद्धरी कीर्तनात. कलियुग दोषाचा महासागर आहे. कलियुगात भौतिक जगातील अवगमनाच्या संसारचक्रातून भगवान श्रीकृष्णाच्या दिव्य नामाचं संकीर्तन मुक्त करू शकतं. भगवान श्रीकृष्णाचं दिव्य नामसंकीर्तनच सर्व पापांचा क्षय करणारं आहे. त्या परमप्रभू श्रीकृष्णांना मी दंडवत म्हणजे प्रणाम करतो. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी प्रारंभ केलेले हरिनाम संकीर्तन आंदोलन आज हरे कृष्ण आंदोलनाच्या रूपाने संपूर्ण जगभर पसरलं आहे. चैतन्य महाप्रभूंचं प्राकट्य श्री जगन्नाथ मिश्रा आणि शचीदेवीच्या पुत्राच्या रूपानं मायापूर नवद्वीप धामात झालं. शचीदेवीला एकापाठोपाठ आठ कन्या झाल्या आणि सर्वच कन्यांचा मृत्यू झाला. त्यांचं नववं संतान होतं विश्वरूप नावाचं सुपुत्र. नंतर त्यांचं दहावं संतान होतं श्री चैतन्य महाप्रभू.
श्री चैतन्य महाप्रभू शनिवार फाल्गुन पौर्णिमा शके चौदाशे सात पूर्वा फाल्गुनी नक्षत्रावर पन्नास दंड संध्यासमयी पाच वाजून बावन्न मिनिटांनी प्रगट झाले. ग्रेगेरियन कॅलेंडरप्रमाणे तो दिवस होता सत्तावीस फेब्रुवारी सन चौदाशे शहाऐंशी. त्या दिवशी खंडग्रास चंद्रग्रहण होतं. स्पर्श होण्याअगोदर, चंद्र उपछायेत जाण्याअगोदर पुण्यकर्म आणि हरिनाम संकीर्तन करण्याचा विधी आहे. हरिबोल ध्वनीने आसमंत गरजून निघाला होता. भौतिक कर्म स्तब्ध झाली होती. अशावेळी सिंधू लग्नात नवद्वीप चंद्राचा भारतवर्षाच्या पूर्व क्षितिजावर उदय झाला. श्री चैतन्य महाप्रभूंचं विश्वंभर नाव ठेवलं गेलं. त्यांच्या जन्मपत्रिकेत अतिमर्त्य महापुरुषाची सर्व लक्षणं होती. हा बालक समग्र विश्वाचं अनंत काळपर्यंत भरण पोषण करणार आहे, म्हणून ज्योतिषतज्ज्ञ निलांबर चक्रवर्तींनी त्यांचं नाव विश्वंभर असं ठेवलं. वात्सल्य रसमूर्ती सीता ठाकूराणीने बालकाला चिरायू चिंतून यमाला कडू लागणारे निमाई नाव ठेवलं. हेच निमाई बालक पुढे गौरसुंदर, गौरांग, गौरहरी, महाप्रभू, चैतन्यदेव, श्रीकृष्ण चैतन्य नावाने ओळखले जाऊ लागले. जगन्नाथ मिश्रांनी निमाईचा विद्यारंभ, कर्णवेध, चूडाकरण असे संस्कार करवून घेतले. एकदाच पाहून निमाई सगळी अक्षरे शिकून घेई. निमाई मधुर स्वराने क ख ग घ वर्णमालेचे उच्चारण करीत तेव्हा सर्वांची मने हरकून जात. शुभ दिन शुभ लग्नावर निमाईचा उपनयन संस्कार झाला. निमाईने यज्ञोपवीत घातले. वामन रूपाने सगळ्यांकडे जाऊन भिक्षा घेतली. नवद्वीपातील श्रेष्ठ अध्यापक गंगादास पंडितांच्या विद्यालयात निमाई अध्ययनासाठी जाऊ लागले. सर्व विद्यार्थ्यात निमाईला अत्यधिक मेधावी, विचक्षण पाहून श्री गंगादासांना फार आनंद झाला. श्री मुरारी गुप्ता, कमलाकांत, कृष्णानंद अशा वयाने मोठ्या आणि प्रमुख विद्यार्थ्यांना वेगवेगळे कूट प्रश्न टाकून निमाई अवाक करून सोडत असे. प्रतिदिन निमाई गंगाघाटावर जाऊन अन्यान्य विद्यार्थ्यांशी तर्क करीत. त्यांचं सूत्रांची व्याख्या स्थापणं, पुन्हा स्वतःच त्या व्याख्येचं खंडन करणं आणि पुन्हा तिचं मंडन करण्याचं कौशल्य पाहून विद्यार्थी थक्क होत. निमाईचं अध्ययन पूर्ण झालं. ते सर्व शास्त्रात पारंगत विद्वान झाले. निमाई पंडित नवद्वीपात अध्यापकाचे शिरोमणी म्हणून वावरत होते. गंगादास पंडिताशिवाय कोणीही निमाई पंडिताच्या व्याख्येचं तात्पर्य योग्य रीतीने समजू शकत नव्हते. एकदा श्री गौरहरींनी केशव काश्मीरी या दिग्विजयी पंडिताला हरवलं. नवद्वीपात श्री वल्लभाचार्य नावाचे एक वैष्णव ब्राह्मण राहत असत. त्यांची लक्ष्मी नावाची कन्या साक्षात लक्ष्मी स्वरूपच होती. निमाईचा विधिपूर्वक श्री लक्ष्मी देवीशी विवाह संपन्न झाला. विवाहानंतर निमाई पंडित पूर्व बंगालला गेले असताना काही दिवसातच श्री लक्ष्मी देवींनी शरीर सोडलं. गौरहरी घरी आले असता सचीमातेने साश्रुवदनाने लक्ष्मीदेवीच्या अंतर्धानाची सूचना दिली.
गौरहरी नवद्वीपात अध्यापनाचं कार्य करायचे. त्यावेळेसच शचीमाता पुत्राच्या दुसऱ्या विवाहाबद्दल विचार करू लागली. नवद्वीपात सनातन मिश्र नावाचे एक भगवत भक्त होते. त्यांना अतिशय गुणवान आणि भगवत भक्त कन्या होती. तिचं नाव विष्णुप्रिया. नंतर त्या दोघांचा विवाह झाला. अगदी नवयुवक असतानाच अतिशय विद्वान पंडित म्हणून श्री गौरहरींची नवद्वीपात ख्याती झाली. त्यांना शास्त्रार्थात पराभूत करण्याचा त्या काळचा कोणीही पंडित स्वप्नातही विचार करू शकत नव्हतं. किंबहुना भारतातही त्याकाळी ते अद्वितीय विद्वान होते. नवद्वीपातील पंडित समोरून येणाऱ्या निमाई पंडिताला पाहून न जाणो निमाई काही कूट प्रश्न विचारील अशा भयाने रस्ता चुकून बाजूने निघून जात. कोणी कोणी हृदयातून गौरहरीला आशीर्वाद देत. निमाई आपल्या भक्तांसमवेत विशेष लीला करत असत. त्यातील एक म्हणजे कोलावेचा श्रीधर यांची. एक दिवस निमाई श्रीधरांच्या घरी गेले. श्रीधर लोकांच्या दृष्टीने दरिद्री, धोत्राला अनेक गाठी, राहण्यासाठी जीर्ण शीर्ण पर्णकुटी. त्यांच्या घरात एकही धातूचं भांडं नव्हतं. ते लोखंडाच्या भांड्यातून पाणी पित. थोडी केळीची पानं, केळीची कमळे विकून आलेल्या पैशातून भगवंताला भोग लावण्यासाठी सामग्री घेऊन येत. रात्रभर जागून मोठ्याने भगवंताच्या नामाचं संकीर्तन करीत. हा त्यांचा नित्यक्रम होता. गौरहरी अनेक प्रकारचे हास्य विनोद करीत. त्याच्याकडून केळीची पाने घेऊन जात. कधीकधी त्यांचं भांडण होई आणि गौरहरीला बळजबरीने केळीची पाने हिसकावून न्यावी लागत. आपल्याला प्रकट करण्याची वेळ आली आहे असं पाहून गौरहरीने पितृश्राद्धाच्या निमित्ताने गयेची यात्रा केली. तिथे त्यांनी ईश्वरपुरीकडून हरिनाम दीक्षा घेतली. गयेवरून परत आल्यावर निमाईची अवस्था काही वेगळीच झाली. त्यांचं संपूर्ण जीवन कृष्णमय झालं. एकदा शुक्लांबर ब्रह्मचार्याच्या घरी श्री श्रीमान पंडित श्रीनिवास, गदाधर पंडित, सदाशिव आणि इतर भक्त एकत्र जमले. निमाई तिथेच कृष्ण तुम्ही कुठे आहात, कृष्ण तुम्ही कुठे आहात असे म्हणत रुदन करू लागले आणि त्यांना मूर्छा आली. भक्तांची हृदये द्रवली. प्रेमलहरी उचंबळून आल्या. गौरहरी बाह्य दशेत येताच पुन्हा अश्रुपात करीत कृष्ण रे प्रभू रे मोर कौन दिके गेला उच्च स्वराने साद घालीत रुदन करू लागत आणि रडता रडता धर्तीवर पडत. गौरहरीच्या जवळ भक्त प्रेमाने अश्रुपात करत होते. अचानक उच्च कीर्तनध्वनी निनादला. त्या ध्वनीने आणि प्रेमरुदनाने शुक्लांबराचं घर गरजून उठलं. गोपाल गोविंद राम श्री मधुसूदन गिरिधरी गोपीनाथ मदन मोहन. ते निरंतर कृष्ण कोठे आहे, कृष्ण कुठे आहे असे बोलत रुदन करत होते. कृष्ण विरहाने व्याकुळ गौरहरीला झोप लागत नव्हती. कोणी आलंच तर ते स्वतःला सावरण्याचा प्रयास करून बोलू लागत. खाताना, बोलताना, झोपताना, स्वप्नात गौरहरींना कृष्णाशिवाय काही ठाऊक नव्हतं. विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करू लागताच कृष्ण संदर्भानेच ते व्याख्या करू लागले. वीस वर्षे भारतभर यात्रा करून श्री नित्यानंद प्रभू वृंदावनात आले. त्यावेळी श्री नित्यानंद प्रभू ताबडतोब नवद्वीपात आले.
गौर निमाईचं प्रेमपूर्ण मिलन झालं. गौर सुंदरांनी सर्वांना श्री नित्यानंद प्रभूंचा महिमा सांगितला. त्यानंतर रोज भक्त निवास पंडितांच्या घरी एकत्र येत आणि त्यांच्या घराच्या अंगणात सारी रात्र संकीर्तन उत्सव साजरा करीत. या संकीर्तनात कोणाही अभक्त व्यक्तीला प्रवेश नव्हता. संसारताप दूर करणारी, अंतःकरण शुद्ध करणारी, भगवंतावरील निष्ठा वाढवणारी आणि अखेर भगवंताचं प्रेम प्रदान करून देणारी समर्थ भक्ती प्रक्रिया म्हणजे हरिनाम संकीर्तन. परंतु हे कसं संपन्न करावं, त्याचं प्रात्यक्षिक जगाला दाखवणं आवश्यक होतं. त्यातून नाम उच्चारणाऱ्याचं, ऐकणाऱ्याचं, स्थावर जंगम जीवांचं, पाप्यांचं, सर्वांचं परमकल्याण साध्य होणार होतं. यापूर्वी विद्वान वर्ग कलौ तद्विरी कीर्तनात हरेर्नामेव केवलम कीर्तनात देव कृष्णस्य नामसंकीर्तन यस्य या शास्त्रातील श्लोकांशी परिचित असू शकतात, परंतु त्यांना नामग्रहणाची निश्चित व्यापक प्रभावी परिणाम देणारी प्रक्रिया कोणती याचा निश्चय करता येत नव्हता. श्री चैतन्य महाप्रभूंना संकीर्तन आंदोलनाच्या अभिनव प्रक्रियेची जगाला शिकवण द्यायची होती. सकाळी श्रीनिवास पंडित, श्री अद्वैत आचार्य हरिदास ठाकूर, श्री गदाधर पंडित, श्री मुरारी गुप्ता, श्री नंदनाचार्य, श्री जगदानंद, श्री वक्रेश्वर, श्रीमान पंडित, मुकुंद संजय, श्री वासुघोष इतर सर्व भक्त एकत्र जमत असत. श्री गौरहरी आणि नित्यानंद प्रभू सुंदर वेश परिधान करत असे. निताई गौरहरी बोल जयध्वनी निनादला. करताल आणि मृदुंगाच्या तालात मृदुंग वासुघोष सुमधुर स्वरात कीर्तन गात असत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्री गौरहरी आणि नित्यानंद प्रभू ऊर्ध्व बाहू करून मुखाने मधुर कृष्णनाम घेत पथावरून नृत्य करीत. आपण स्वतः भगवंताचे मधुर नाम घ्यावं आणि दुसऱ्यांना ऐकावं. त्यात गाणाऱ्याचं आणि ऐकणाऱ्याचं असं दोघांचंही परमकल्याण होतं. सेवितो हा रस वाटितो आणि आपण प्रेमरस चाखावा आणि इतरांनाही वाटावा. कृष्ण प्रेमात विभोर होऊन गौरहरी आणि नित्यानंद प्रभू नाचत असताना एकमेकांच्या हातात हात घालीत होते तर कधी एकमेकांना आलिंगन देत होते, फेर धरीत होते तर कधी फिरकी घेत नाचत होते. खरोखरच परमेश्वरासाठी नाचणं हे वास्तविक नाचणं आहे. परमेश्वरासाठी नाचणं ठाऊक नाही, त्यांना माया नाचवत असते. नवद्वीपाच्या पथावरून संकीर्तन उत्सव साजरा झाला. नवद्वीपवासी पुरुष, स्त्रिया, वृद्ध, बालक नटराज गौरहरीचं दर्शन करून स्वतःला धन्यताधिधन्य मानू लागले. श्री चैतन्य महाप्रभूंच्या या दिव्य संकीर्तन लीला ज्यांनी अनुभवल्या त्या लोकांचं, भक्तांचं, वृक्षवेलींचं, पशुपक्ष्यांचं भाग्य काय वर्णावं. त्यांचा या दुःखमय भौतिक जगातून सहजच निस्तार झाला आणि श्री गौरहरीची अशी संकीर्तन लीला सुरू झाली. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.